तर बघा मोठी अशी कोथिंबीरीची जुडी आहे, तर माझ्या जावेने दिली मला. खूप अशी हिरवीगार आणि मोठी जुडी आहे, नाशिक भेळा म्हणजे. तर ते तिच्यावाल्या माळ्यामध्ये लावलेली होती ना, तर तिने मला एक जुडी आणून दिली होती. तर ती जुडी ना मी स्वच्छ अशी निवडून घेतली, पानं पानं घेतले, काड्या घेतल्या नाही. काड्या पण कवळ्याच होत्या, पण मी काय घेतल्या नाही त्या. जर आपल्याला लाटून धपाटे करायचे ना, त्यामुळं त्या जर काड्या घेतल्या ना तर धपाटे ना चिरून जातात. त्यामुळे ना मी काय ते काड्या काय घेतल्या नाही धपाट्यासाठी. तर काड्या वेगळ्या ठेवल्या आहे, भाजीला पण कामं येतील त्या. आणि काड्या जर भाजीला जर वाटून घातल्या ना आपण मिक्सरमधून वाटून, तर खूप छान अशी भाजी लागते, वास पण खूप छान आणि चव पण भारी लागते. त्यामुळे ना मी काड्या वेगळ्या करून ठेवल्या आहे बाजूला. आणि कोथिंबीरची पूर्ण जुडी ना अशी निवडून घेतली, पानं पानं खूप अशी कोथिंबीर झाली तेवढ्या एका जुडीची ना खूप मोठी कोथिंबीर झाली. मी थोडीशीच घेतली, आता चिरायला लई होईल ना ते, त्यामुळं थोडीशीच घेतली. सगळी कोथिंबीर आहे ना अशी बारीक चिरून घेते आणि कलर पण एकदम छान आहे, एकदम गावरान कोथिंबीरीसारखाच वास आहे. कोथिंबीर पण गावरान नाही आहे, पण गावरान टाईपच वास येतोय तिचा, खूप छान ना आणि कलर पण खूप भारी आहे. तर ही सर्व कोथिंबीर आहे ना मी आता चिरून घेते. तर मला आहे ना कोथिंबीरीचे धपाटे करायचे आहे, तर त्यासाठी ना मी ही कोथिंबीर सर्व निवडून घेतली आणि बारीक पण कापून घेतली आहे. तर लाटून धपाटे करणार आहे मी हिच्यावाले. तर मी कशा पद्धतीने धपाटे करते हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून म्हणजे रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण सर्व कोथिंबीर आहे ना अशाच प्रकारे ना कापून घेऊ. आणि धपाटे ना प्रत्येकजण करतं, पण प्रत्येक जणाची पद्धत आहे ना ही वेगवेगळी असते. कोणी थापून धपाटे करतं, कोणी लाटून करतं, म्हणजे प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते ना. त्याचप्रमाणे ना माझी पद्धत पण वेगळी आहे. मी लाटून धपाटे करणार आहे, तर ते कशा पद्धतीने करते हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला आता आहे ना सर्व कोथिंबीर अशी कापून घेतली, दोन पाण्याने ना स्वच्छ अशी धुवून घेतली, म्हणजे त्यामधली माती ना ती निघून गेली. आणि त्यानंतर आहे ना आता वाटण करून घेते. तर एक चमचे आहे ना म्हणजे 2 चमचे जिरे टाकले मी, थोडेसे लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या ह्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या. आणि आता हे ना मिक्सरमधून एकदम बारीक वाटण घेते, बिना पाण्याचं वाटायचं आहे कोरडं. तर आता आहे ना मिक्सरमधून वाटून पण घेतलं आहे मी आणि पीठ पण घेतलं आहे. तर एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने ना अर्धी वाटी ना बाजरीचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी ना डाळीचं पीठ घेतलं. तर व्हिडिओ बंद होता त्यामुळे तुम्हाला काही दिसलं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि आता आहे ना आपण जे वाटण करून आणलेलं आहे ना मिरची, लसूण आणि जिरे, तर ते टाकून देते. आणि हे कोरडंच पिठाला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे कोरडं जर मिक्स केलं ना तर सगळीकडेच लागलं जातं ते. आणि कोथिंबीर जर टाकून दिली ना तर मग ते सगळीकडे लागल्या जात नाही. त्यामुळे ना अगोदरच कोरडं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लागून जातं आणि आपल्याला चव पण छान लागते. तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आहे ना मी जी कोथिंबीर निथळ ठेवली ना तर ती आता याच्यामध्ये पिठामध्ये टाकून देऊ, म्हणजे ना पाणी कमी लागतं मग. आणि पाणी मापातच टाकायचं, म्हणजे थोडं थोडंच पाणी करून आहे ना पीठ भिजवायचं आहे. पिठाचा थोडासा घट्ट गोळा मळायचा आहे, आपल्याला लाटता येईल ह्या पद्धतीने. तर आता आहे ना कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मी घट्ट गोळा मळून घेते पिठाचा. तर बघा थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मी घट्ट गोळा आहे ना पिठाचा मळून घेतला आहे. आणि हे धपाटे आहे ना बाहेर करणारे चुलीवरती चूल पेटून घेतली आता.
हाय, हॅलो, गुड नाईट. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे 6:30 म्हणजे 6:45 वाजले, 6:30 बी नाही. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मी आहे ना कोथिंबीरीचे पराठे करते, म्हणजे धपाटे करते कोथिंबीरीचे. तर भरपूर अशी मळ्यातून कोथिंबीर आणली होती, तर माझ्या जावेनीच दिली होती मला, भरपूर कोथिंबीर दिली होती. तर तिचे आहे ना पराठे बनवायचे. तर मी पीठ आहे ना हे भिजून घेतलंय, म्हणजे लाटून करणार आहे मी, कपड्यावर थापून नाही करणार आहे. तर चला मी कसे पराठे करते ते दाखवते तुम्हाला. अगोदर पीठ भिजून घेतलंय मी, तर घरामध्येच भिजून घेतलंय. आता चुलीवरती करते, जाळ पण भरपूर लागलाय. तर चला आता पराठे करून घेते अगोदर आणि परत तुमच्याशी बोलते कसे. तर लाटून दाखवते मी आता कशा पद्धतीने करते ते. तर खूप छान लागतात हे लाटून पण, आणि पातळ पण होतात ना, त्यामुळे मग मी लाटूनच करते, छान लागतात खायला. लाटून आहे ना खूप असं पातळ, म्हणजे आपल्याला जसं पातळ करायचं ना तसं करता येतं. तसं कपड्यावर आहे ना थोडंसं जाडसर होतं ना, त्यामुळे आहे ना मग लाटून केलं का छान लागतं. यामध्ये मी तिन्ही प्रकारचे पीठ मिक्स करेल, बाजरी, गहू आणि डाळीचं. तर बघा मस्त असे पातळ पराठे केले मी, धपाटे पातळ, आणि जाळ पण भरपूर लागलाय आता चुलीला. तर मस्त आता भाजून घेते.
आणि तर बघा ह्या बाई अशा पद्धतीने पराठे केले मी, इतके पातळ बनवले। तर आता हे भाजून दाखवते मी तुम्हाला। तर सुरुवातीला आहे ना तेल टाकून घेते आणि तेलावरतीच भाजायचे, छान लागतात तेलावरती धपाट्याला आहे ना तेलच भरपूर असला ना तर भारी लागतात ते खायला। तर अंधार भरपूर झालाय आज आहे ना, आम्ही कांदे भरले, ट्रॅक्टर मार्केटला नेला, त्यामुळे भरपूर असा उशीर झाला होता घरी यायला। ट्रॅक्टर पण हे मार्केटला सोडून यायला म्हणजे सोडून द्यायला गेले। तर आता आहे ना मस्त असे पराठे करते मी गरमागरम, आणि म्हणजे पराठेच बनवते, बाकीचं काहीच नाही बनवणार आहे। तर सकाळची भाजी आणि भाकरी पडलेली आहे, तर ते आपण काही पराठे हे धपाटे पण। तर असा आजचा आमचा मेनू आहे। आणि मळ्यातली ताजी ताजी हिरवी हिरवी कोथिंबीर खूप छान लागतात मग ताज्या ताज्या कोथिंबीरीचे। थोडं चिटकतं ना खाली तर पीठ टाकायचं, पीठ टाकलं का चिटकत नाही मग। तर आता गरमागरम एक एक जण खायला येईल आता, दीदी, विराज आणि बाबा ते पण। तर बघा असे मस्त कडक कडक पराठे। तर हे बस ना, तिकडं दिसत असेल का? मस्त असे कडक कडक पराठे झाले, धपाटे झाले, पराठेच येत आहे तोंडात। तर बघा मस्त असे भाजले पण खूप छान। तर हे बघा असे खूप छान पराठे झाले।
जेवायला तिकडं तिकडंच
ह्या सगळे तिकडेच राहिले. या सगळे जेवायला मस्त असे पराठे झाले.
हे इथं बस, तू तू कटून बसेल हे केलं झूम
तिथं खायलाच येते पुढं.
नुसतं
या सगळे पराठे खायला नाही, धपाटे धपाटे खायला या सगळे मस्त असे धपाटे झाले कडक कडक.
मी खाऊन घेते म्हणा गरमागरम,
मी खाऊन घेते गरमागरम.
मग तुम्ही या थंड झाले का खायला.
आणि खूप मस्त झाले.
तर चला आता आम्ही ना हे सर्व धपाटे करून घेतो आणि परत तुमच्याशी बोलतो।
तो मोबाईल बंद कर, चार्जिंग संपलं.
तर हे बघा आमचे आता धपाटे झाले, मस्त असं लाटून छान असे धपाटे केले आणि गरमागरम सगळ्यांचे खाऊन पण झाले. आता बाकी राहिली मी फक्त माझ्यासाठी एवढे धपाटे। तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.